नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangole तालुका खानापूर येथील सर्जेराव बाबर यांचा कोल्ह्याने चावा घेतल्याने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या घटनेचा वनपरिक्षेत्र अधिकारी खानापूर VITA यांनी पाठपुरावा करत मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत मिळवून दिल्याने वनविभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे ग्रामस्थांनी आभार मानलेत. सांगोले येथील सर्जेराव बाबर व त्यांचा मुलगा अनिल सर्जेराव बाबर हे दोघे शेतात काम करण्यासाठी गेले असताना सर्जेराव बाबर यांना कोल्ह्याने पाठीमागून पायाला चावा घेतला होता. यात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल SANGLI येथे दाखल केलं होतं. यात उपचारादरम्यान सर्जेराव बाबर यांचा मृत्यू झाला होता. या संदर्भात त्यांचा मुलगा अनिल बाबर यांनी आर्थिक मदतीसाठी वनविभागाकडे अर्ज केला होता. वन्य प्राण्यामुळे झालेली हानी अनपेक्षित असल्याने त्यांच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपये मंजूर करून देण्यात आलेत. यातील पंधरा लाख रुपये मासिक व्याज मिळणाऱ्या मुदत ठेव खात्यात दहा वर्षांसाठी जमा करण्यात आले असून दहा वर्षानंतर मुदत संपल्यानंतर ठेवीची रक्कम त्यांच्या वारसांना देण्यात येणार आहे. तरी उर्वरित दहा लाखांचा धनादेश माजी आमदार मोहनराव कदम, आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आलाय. यावेळी उपवन संरक्षक SANGLIच्या नीता कट्टे, सहाय्यक वनसंरक्षक अजित साजणे, खानापूर वनपरिक्षेत्र अधिकारी विलास पवळे, वनपाल महेश कुमार आंबी, वनरक्षक अशोक खापरकर, साळशिंगे बीटच्या वनरक्षक शशिकला पाटील यांच्यासह विनोद बाबर व ग्रामस्थ उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.